आकाशवाणीपुणे, पराग चिंचोळकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभं असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. देशभरात उभारलेल्या बीएसएनएलच्या स्वदेशी फोर जी यंत्रणेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राज्य लोकसेवा आयोगाची उद्या होणारी नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आता येत्या नऊ नोव्हेंबरला होणार. आणि राज्याच्या विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान, आजही मराठवाड्यासह पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसराला मुसळधार पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभं आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधानांची भेट घेतली. राज्यातली अतिवृष्टी पूरस्थिती आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान याबाबत त्यांनी पंतप्रधानांना माहिती दिली. तसंच केंद्र सरकारकडून भरीव मदतीसाठी निवेदनही त्यांना सादर केलं. त्यावेळी पंतप्रधानांनी हे आश्वासन दिल्याचं फडणवीस यांनी माध्यमांना सांगितलं. राज्यातील संरक्षण कॉरिडॉर, गडचिरोलीतील पोलाद उत्पादनासाठी सवलती, दहिसर इथल्या भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या जागेचं हस्तांतरण अशा विविध विषयांवरही यावेळी सविस्तर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या आठ आणि नऊ नो ऑक्टोबर रोजी फिनटेक परिषदेसाठी मुंबईत येणार असून नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रो तीन या प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान नवी मुंबई विमानतळाला दी बा पाटील यांचंच नाव देण्यात येईल असा प्रस्ताव आम्ही पाठवला आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नवी दिल्लीत नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचीही सदिच्छा भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी ओडिशातील झारसुगुडा इथून बीएसएनएलच्या स्वदेशी फोर जी नेटवर्क यंत्रणेचं लोकार्पण आज करणार आहेत. देशभरात सुमारे अठ्ठ्याण्णव हजार ठिकाणी बीएसएनएल फोर जी यंत्रणा बसवण्यात येणार आहे. ही यंत्रणा नंतर फाईव्ह जीमध्ये रूपांतरित केली जाईल, असं दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी काल माध्यमांना सांगितलं. आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळकटी देणाऱ्या या उपक्रमाचा राज्यातील प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुण्यातून होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भारताच्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार विविध पातळ्यांवर काम करत आहे. आजच्या सेवा पर्वच्या भागात ऐकूया भारताच्या सांस्कृतिक पुनरुज्जीवनाबाबतचा वृत्तांत.
भारताचा सांस्कृतिक वारसा अधोरेखित करणाऱ्या अनेक कलाकृतींची परदेशात तस्करी करण्यात आली होती. अशा अनेक मौल्यवान कलाकृती आता राजनैतिक मार्गांनी, कायदेशीर कारवाईद्वारे आणि सांस्कृतिक सहकार्याद्वारे परत मिळवल्या जात आहेत. दोन हजार चौदा पासून अशा सहाशे बेचाळीस पुरातन वस्तू, शिल्प पुन्हा भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकातील भगवान बुद्धांचे पिप्रहवा अवशेष, युकेमधील ब्रह्मा आणि ब्राह्मणीचे शिल्प, अमेरिकेतील दुर्गेची प्रतिमा, अमेरिकेतील नटराजाचं वालुका शिल्प अशा काही वस्तू भारतात आणल्या आहेत, तर काही पंतप्रधान मोदींना त्यांच्या परदेश दौऱ्यांदरम्यान परत करण्यात आल्या आहेत. याबाबत बोलताना पंतप्रधान म्हणतात,
आज का भारत अपने इतिहास पर गर्व करता है. बीते एक दशक में हमने देश की धरोहरों के संरक्षण पर मिशन मोड में काम किया है. देश की एंशिएंट स्टैच्यूज और आर्टिफैक्ट्स जिन्हें चुराकर विदेशों में बेच दिया गया था, उन्हें वापस लाया गया है.
देशाचा वारसा हा केवळ इतिहास नसून तो मानवतेची अनुभूती आहे, असं पंतप्रधानांनी एका भाषणात म्हटलं होतं. हाच वारसा जतन करण्यासाठी केंद्र सरकार अविरत काम करत आहे.
शालेय विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, त्यांना व्यावसायिक कौशल्य शिकवावीत या हेतूनं हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात जिल्हा परिषद शाळेनं एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. काय आहे हा उपक्रम जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी विद्यार्थ्यांकडून शाळेत बाजार भरविला जातो. शाळेच्या प्रांगणातील या बाजारात ग्रामस्थ येऊन आठवडी बाजाराप्रमाणे त्यांनी थाटलेल्या दुकानातून वस्तूंची खरेदी करतात. यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळते, तसेच व्यावसायिक कौशल्यही विकसित होते. आर्थिक उलाढालीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन विकसित होतो. यासाठी सुरू केलेला हा शनिवार बाजार विद्यार्थ्यांच्या बौद्धिक कौशल्य विकासासाठी स्तुत्य उपक्रम ठरला आहे. या उपक्रमाची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना दिल्यानंतर त्यांना हा प्रचंड आवडला. हिंगोलीच्या जिल्हा परिषद शाळेने सुरू केलेला हा शनिवार बाजार आता राज्यभरातील शाळांमध्येही सुरू करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आणि हिंगोलीच्या या उपक्रमशीलतेवर शिक्कामोर्तब झाले आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी रमेश कदम, हिंगोली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. राज्य लोकसेवा आयोगाची उद्या म्हणजे रविवारी होणारी नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. ही परीक्षा आता येत्या नऊ नोव्हेंबरला होईल. राज्यातल्या अनेक भागात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून येत्या दोन दिवसात पुन्हा अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. त्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी शासनाकडे होत होती. त्यानुसार राज्य सरकारनं आयोगाला विनंती केली, त्यानंतर हा बदल करण्यात आला आहे.
नऊ नोव्हेंबरला गट ब राज अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा नियोजित होती. ती या बदलामुळे पुढे ढकलली असून त्याची सुधारित तारीख नंतर जाहीर करू, असं लोकसेवा आयोगाच्या पत्रकात म्हटलं आहे. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टीनं जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून होत असलेल्या जोरदार अतिवृष्टीचा फटका जिल्ह्यातील अनेक महसूल मंडळांना बसला आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड या तालुक्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला असून जिल्ह्यातील एक लाखहून अधिक हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. अहिल्यानगर आणि बीड या जिल्ह्याला जोडणाऱ्या गर्भगिरी डोंगर रांगांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पाथर्डी तालुक्यातील अनेक गावांना याचा फटका बसला. अहिल्यानगरवरून शेवगाव पाथर्डीकडे जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टणम मार्गावरील असलेल्या नद्यांना पूर आला. त्यामुळे अनेक गावातील रस्ते उखडले असून गाव रस्ते वाहून गेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी पाण्याखाली गेल्यामुळे हातचे आलेले खरीपाचे पीक वाया गेले आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड तालुक्याचा दौरा केला. त्यांच्यासोबत मंत्री शंभूराजे देसाई हेही होते. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनीही जामखेड तालुक्यातील अतिवृष्टीने बाधित भागाचा दौरा करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. आकाशवाणी बातम्यांसाठी मनोज सातपुते, अहिल्यानगर.
नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये सावळेश्वर इथं काल वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. हिंगोली जिल्ह्यातील ऊर्ध्व पैनगंगा धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी इसापूर धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी वसमत तालुक्यात केळीच्या पिकाचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. गडचिरोलीमध्ये काल पावसानं जोरदार हजेरी लावली. जिल्ह्यातील पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं भामरागड आलापल्ली मार्गावरील वाहतूक काल बंद होती. मात्र संध्याकाळनंतर ही वाहतूक सुरू झाली. बुलडाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल बुलडाणा इथं पत्रकार परिषदेत दिली. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी काल थेट शेतात जाऊन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी काल यवतमाळ इथं नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. राज्य सरकारनं दिल्लीकडे बोट दाखवणं बंद करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा, अशी मागणी त्यांनी केली. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोर फेरीतील शेवटच्या सामन्यात काल भारतानं श्रीलंकेचा सुपर ओव्हरमध्ये पराभव केला. निर्धारित वीस षटकात दोन्ही संघांच्या प्रत्येकी दोनशे दोन धावा झाल्यानं सामना सुपर ओव्हरमध्ये खेळवला गेला. सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेनं प्रथम फलंदाजी करताना केवळ दोन धावा केल्यानंतर भारतानं पहिल्याच चेंडूवर तीन धावा करून विजय साकारला. अंतिम लढत उद्या भारत आणि पाकिस्तान दरम्यान होणार आहे.
नांदेड, लातूर, धाराशिव, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर या नऊ जिल्ह्यांसह पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट परिसरात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. त्यामुळं नांदेड आणि जिल लातूर जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभं असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. देशभरात उभारलेल्या बीएसएनएलच्या स्वदेशी फोर जी यंत्रणेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राज्य लोकसेवा आयोगाची उद्या होणारी नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आता येत्या नऊ नोव्हेंबरला होणार आणि राज्याच्या विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान, आजही मराठवाड्यासह पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसराला मुसळधार पावसाचा इशारा. या होत्या आतापर्यंतच्या ठळक या होत्या आतापर्यंतच्या प्रादेशिक बातम्या. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.